नमस्कार मंडळी, आज आपण नाश्त्यासाठी भरपूर हेल्दी आणि प्रोटीनने भरपूर असे अप्पे बनवणार आहोत. हे अप्पे बनवण्यासाठी मी वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी आणि तांदळाचा वापर केलेला आहे आणि हे अप्पे खाण्यासाठी एकदमच मजेदार लागतात. अगदी तुम्ही टिफिनमध्ये जर हे अप्पे दिले आणि थंड झाल्यावर जरी मुलांनी खाल्ले, बनवल्यानंतर जेवढे ते सॉफ्ट आहेत तेवढेच सॉफ्ट शेवटपर्यंत राहतात. चला पाहूया आपण हे कसे बनवायचे. तर सगळ्यात अगोदर एक मी भांडं घेतलं आहे, त्यामध्ये 1 वाटी तांदूळ हा रेशनचाच मी इथे वापरला आहे. आता त्याच वाटीने मी अर्धी वाटी सफेद उडदाची डाळ, अर्धी वाटी मुगाची डाळ, अर्धी वाटी मसूरची डाळ आणि अर्धी वाटी मी चण्याची डाळ घेतली आहे. जर चण्याची डाळ तुम्ही खात नसाल तर स्किप केली तरी चालेल. आता ह्या डाळींमध्ये आणि तांदळामध्ये आपण पाणी घालून हे चांगले स्वच्छ 4 ते 5 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. डाळींना आणि तांदळाला भरपूर पावडर लावलेली असते, त्यामुळे आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. हे डाळ तांदळाचे माप घेण्यासाठी तुमच्या घरात जी वाटी असेल त्या वाटीच्या मापाने तुम्ही डाळ आणि तांदूळ घेऊ शकता. आता स्वच्छ धुतल्यानंतर यामध्ये भरपूर पाणी घालून हे असेच आपल्याला 7 ते 8 तासासाठी भिजत ठेवायचे आहे, ज्यामुळे आपले डाळ आणि तांदूळ चांगल्या प्रकारे भिजतील. 6 तास झाले, आता आपण पाहूया आपले डाळ तांदूळ कशा पद्धतीने भिजले आहेत. छान असे आपले हे तांदूळ आणि डाळ भिजले आहेत. आता आपण यामधलं सगळं पाणी काढून घेऊया. आपण जे अप्पे बनवणार आहोत ते सॉफ्ट आणि मऊ होण्यासाठी आपण यामध्ये थोडेसे पोहे घालणार आहोत. तर येथे मी थोडेसे पोहे घेतले आणि त्यामध्ये पाणी घालून ठेवलं आहे. आता सगळं आपल्याला डाळ आणि तांदूळ हे मिक्सरच्या भांड्यामध्ये चांगलं थोडंसं पाणी घालून बारीक वाटून घ्यायचं आहे, त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण हे वाटून घेतलं आहे. आता मी हे एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते आहे. आपल्याला हे पीठ फर्मेंट करायचं आहे, त्यामुळे आपण थोडंसं मोठंच भांडं घेणार आहोत. आता सगळं थोडं थोडं करून मी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेते आहे. आता आपण हे भिजवलेले पोहेसुद्धा याच्यामध्ये वाटून घेणार आहोत. पोहे तुम्ही डाळ आणि तांदूळ भिजत घालताना जरी त्यामध्ये घातले तरी चालतील. मी नेहमी नंतरच थोडेसे पोहे असे वाटीमध्ये भिजत ठेवते आणि जेव्हा आपण हे वाटण तयार करतो तेव्हा वाटून घेते. असं जरी केलं तरी काहीच हरकत नाही, आपले होणारे जे अप्पे आहेत ते मस्त सॉफ्ट होतील. अशा पद्धतीने आता हे सगळं वाटण तयार करून झालं आहे. तर ह्या मिक्सरच्या भांड्यात अगदी थोडंसं पाणी घालून हे चांगलं विसळून घेते आणि हे सुद्धा यामध्ये मिक्स करून घेते. आता एका चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे पीठ छान असं एकाच बाजूने फेटून घ्यायचं आहे. यामुळे काय होणार आहे तर आपले हे अप्पे छान असे मऊ लुसलुसीत आणि सॉफ्ट होणार आहेत. अशा पद्धतीने जर आपण पीठ फेटून घेतलं तर पीठ हे चांगलं हलकं फुलकं होतं आणि फर्मेंट पण छान होतं.
आता यामध्ये आपल्याला काहीच घालायचं नाही, असंच आपण हे झाकून रात्रभरासाठी ठेवून देणार आहे आणि सकाळी उठल्यानंतर आपण नाश्त्यासाठी याचे अप्पे तयार करणार आहोत. चला पाहूया आपले पीठ कशा पद्धतीने तयार झाले. छान असे मस्तपैकी आपले पीठ फर्मेंट झाले आहे. मस्त अशी या पिठाला जाळी तयार झाली आहे बघा. अशा पद्धतीने आपलं हे पीठ तयार झालं पाहिजे, म्हणजे आपले अप्पे किंवा आपण डोसा जरी बनवला तरी तो खूपच छान होतो. आता हे सगळं पीठ आपण आता मिक्स करून घेणार आहोत. मी माझ्या चॅनलवर नेहमीच वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी टाकत असते. तुम्ही पहिल्यांदाच माझ्या ह्या चॅनलवर व्हिडिओ पाहत असाल आणि तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरच प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता मी यातलं थोडंसं पीठ एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेते आहे. यात चवीनुसार थोडंसं मी मीठ घातलं आहे आणि आप्पे आपले छान लागण्यासाठी यामध्ये थोडासा मी तडका देणार आहे. तेल गरम करून त्यामध्ये जिरी मोहरी घातली आहे आणि आपले मुलं कसं कढीपत्ता वगैरे खात नाही, काढून टाकतात, तर थोडासा बारीक असा मी हाताने चुरगळून कढीपत्ता यामध्ये घातला आहे आणि ही फोडणी या पिठामध्ये घालून घेतली. यामुळे आपले आप्पे खूप छान असे चवीला लागतात. ही फोडणी आपण चांगली ह्या पिठामध्ये मिक्स करून घेऊया. आता आपली मुलं काही भाज्या वगैरे खायला मागत नाही, तर आपण यामध्ये काही भाज्या घालणार आहोत. तर बारीक केलेला कांदा, गाजर, टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर हे सगळं मी यामध्ये घालून घेतलं आहे आणि छान असं मिक्स करून घेतलं आहे. यामध्ये तुम्ही शिमला मिरची, कोबी, ओला वाटाणा यामध्ये तुम्ही घालू शकता. आता हे सगळं मिश्रण चांगलं मिक्स करून झाल्यानंतर गॅसवरती अप्पे पात्र मी गरम करून घेतलं आहे थोडंसं आणि त्याला तेल लावून घ्यायचं आहे. आपण येथे थोडंसंच तेल वापरत आहोत. तेल लावल्यामुळे अप्पे आपले याला चिकटणार नाही. आता एका चमच्याच्या साहाय्याने आपण या अप्पे पात्रामध्ये हे बॅटर टाकून अप्पे आपण घालून घेऊया. आता हे अप्पे घातल्यानंतर आपल्याला एक 5 मिनिटासाठी असं झाकण ठेवून हे वाफवून घ्यायचं आहे. एका बाजूने अप्पे चांगले असे ब्राऊन झाल्यानंतर आपण अप्पे एका चमच्याच्या साहाय्याने हे पलटी करून घेणार आहोत. दोन्ही बाजूने आपल्याला छान असे अप्पे भाजून घ्यायचे आहे. आता आपल्याला तेल टाकायची काही गरज नाही, असेच आपले अप्पे छान तयार होणार आहे. परत एकदा झाकण ठेवायचं 2 मिनिटासाठी आणि आपले आपले तयार झाले आहेत. रोज रोज मुलांना भाजी चपाती खाऊन कंटाळा येतो, तर अशाच पद्धतीचे जर तुम्ही अप्पे त्या मुलांना टिफिनमध्ये दिले तर मुले मस्तपैकी एन्जॉय करतील आणि डब्बा सगळा फिनिश करून येतील. तर हे अप्पे तुम्ही नारळाच्या चटणीबरोबर खाऊ शकता, खूपच छान लागतात. एकदम मस्त असे हेल्दी प्रोटीनयुक्त अप्पे तुम्ही एकदा नक्की करून बघा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि कमेंट्स करायला अजिबात विसरू नका.